नमस्कार, मी Chitra sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल श्री रेणुका माऊलीवर. येथे तुम्हाला मिळतील झटपट, पारंपरिक आणि खास स्वादिष्ट रेसिपी, त्या पण अगदी सोप्या पद्धतीने. स्वादिष्ट पदार्थांची मज्जा घ्यायला सज्ज व्हा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भन्नाट रेसिपीने, जी आहे बीटापासून बनवणार आहोत आपण halwa. तर त्यासाठी लागणारे साहित्य: 250 ग्रॅम बीट घेतले, काजू बदाम कट करून घेतले सजावटीसाठी, हे मसाला बनवून घेतला आहे. त्यामध्ये काजू, बदाम, इलायची, जायफळ आणि खारीक या प्रकारचा मसाला बनवून घेतलेला आहे आपण. तूप, दूध आणि साखर. कढई आपण तापायला ठेवलेली आहे, त्यात आपण तूप टाकणार आहोत. छान लागतो हा halwa आणि असं बीट खाल्ल्या जात नाही, लहान मुलंही बीट खात नाहीत, असं त्यांनाही आवडत नाही फारसं, त्यांनाही हा असा halwa बनवून दिला तर छान लागतो तो. आता आपण यामध्ये किसलेले बीट परतून घेणार आहोत. बघा कसा परतायला लागला, रंग कसा छान असा डार्क कलर यायला लागलाय आता. छान वास यायला लागला आता. यामध्ये आपण टाकणार आहोत थोडेसे काजू बदाम, आणि जे मसाला आपण तयार करून घेतला होता ना हा मसाला, तर त्यामध्ये आपण दूध घालून भिजत ठेवणार आहोत. दूध गरम करून घेतलंय त्यासाठी. हे बघा, तो मसाल्याला पण छान असं टेक्स्चर येतं, जेणेकरून चव छान लागते त्या मसाल्याची गरम दूध टाकल्याने. परतलाय आता हा आपला halwa, चांगला मिक्स करून घेते मी त्यामध्ये. किती छान कलर सुटलाय बघा. यात आपण साय पण ॲड केली आहे, म्हणजे खूपच छान लागेल. आता यात आपण साखर टाकणार आहोत. आणि हो, ज्याला ज्याप्रमाणे साखर हवी आहे गोडीप्रमाणे त्याप्रमाणे त्याने साखर टाकावी.
तयार झाला आहे आता आपला halwa. मी काढून घेतला एक भांड्यामध्ये आणि गार्निशिंगसाठी आता आपण त्यावर ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. बघा किती छान आणि सुंदर दिसतोय. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.